येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. नुकतीच ओके भूमी अभिलेखचे फॉर्म ऑलरेडी तुमचे संपलेले आहेत. फॉर्मची जे डेट आहे ते एक्सटेंड झालेली नाहीत, म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांनी 13 आणि 14 नोव्हेंबरच आपली पेपरची डेट कन्सिडर करून आपला अभ्यास पूर्ण प्रकारे 100% कंप्लीट करायचे आहेत 2025 मध्ये. आणि यानंतर भूमी अभिलेख मे बी हे भूमी अभिलेखची शेवटची जाहिरात, ओके, मे बी यानंतर भूमी अभिलेखमध्ये पदभरती होणार नाही किंवा झालीच तरी 4 ते 5 वर्ष आता त्याच्यानंतर काही जाहिरात येणार नाही भूमी अभिलेखची. आणि भूमी अभिलेखच्या पेपरपेक्षा सोपा पेपर आणि सोपी संधी कोणतीच होणार नाही, याची सगळ्या विद्यार्थ्यांनी काळजी घ्या. ओके, आणि त्यानुसार आपला अभ्यास करा. आणि लक्षात घ्या मित्रांनो, 1000 जागा आहे जवळपास, 905 म्हणजे जवळपास मी त्याला 950 हजार जागा आपण कन्सिडर करूया. आणि 30,000 फॉर्म या ठिकाणी फक्त आलेले आहेत, जास्त फॉर्म या ठिकाणी आलेले नाही. 30,000 पेक्षा जास्त फॉर्म, 40,000 50,000 फॉर्म तर आपल्या सरळ सेवेला येतात डायरेक्टली, है ना. PWD ची जाहिरात असेल, WRD ची जाहिरात असेल, है ना, तर यांच्या जाहिरातीला तरी 40-40 50-50 हजार फॉर्म येतात, बट भूमी अभिलेखला तरी 30,000 फॉर्म आलेले आहेत. कॉम्पिटिशन फार कमी आहेत. लवकरात लवकर चांगला अभ्यास करा आणि लवकर आपलं सिलेक्शन घेऊन तुम्हाला जर आणखी पुढची अपॉर्च्युनिटी पाहिजे असेल, आणखी मोठी पोस्ट पाहिजे असेल तर हा जॉब घेऊन सुद्धा तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. ओके, यानंतर सर्वात मोठी जाहिरात जे या ठिकाणी आपल्याला दिसते, that is all about RRB, railway recruitment board. RRB JE notification सुद्धा आता आउट झालेलं आहे रे. किती जागा आहे जवळपास, तर 2570 जागेंपेक्षा जास्त जागा आहेत. ओके, जवळपास 2500 जागेंची संपूर्ण पदभरती. ओके, RRB JE सर्वात मोठं डिपार्टमेंट, सर्वात चांगलं डिपार्टमेंट, पे स्केल सुद्धा एकदम तगडा आहेत. ओके, आणि याचा CBT 1 आणि CBT 2 लवकरच, म्हणजे याचा CBT 1 जवळपास मार्च मध्ये होणार आहेत. ओके, कधीपासून सगळे डेट्स आहे या तुम्हाला मी पटापट या ठिकाणी थोडं समजून सांगतो. लक्षात घ्या, हे एक ऍडव्हर्टाइजमेंट नोटिफिकेशन आउट झालेलं आहे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डचं. ओके, यामध्ये त्यांनी सांगितले आहे की application are invited from the eligible candidate for various categories for the post given in the table. आणि काय सांगितलं टेबलमध्ये, <coughs> नेम ऑफ the post काय, junior engineer, depot material superintending and chemical assistant. Okay, त्या ज्युनियर इंजिनियर मध्ये लेवल बघा रे, pay level as per 7 CPC. Okay, सातवं वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी पगार मिळणार आहे लेवल 6 चा. इनिशियल पे, सुरुवातीचं पे किती आहे तुमचं, 35,400. किती आहे, 35,400 तुमचं इनिशियल पे आहे.
त्यानंतर लक्षात घ्या, ओके, हा, त्यानंतर म्हटलंय मेडिकल स्टँडर्ड. तर लक्षात घ्या, ज्युनियर इंजिनियरसाठी कुठल्याही प्रकारचं मेडिकल स्टँडर्ड वगैरे त्या ठिकाणी राहत नाही आणि राहिलंच ते एकदम बेसिक वालं राहतं ते. ओके, एकदम म्हणजे चष्मा चालत नाही, हे नाही, असं काहीच नाही. ओके, ते लोको पायलटसाठी असतं. ओके, या ठिकाणी मेडिकल स्टँडर्ड बेसिक असतं. त्यानंतर एज किती पाहिजे तुमचं, तर 18 ते 33 वर्ष. किती? 18 ते 33 वर्षातले जे कोणते विद्यार्थी या ठिकाणी असेल, ओके, तर ते या ठिकाणी एलिजिबल आहे. टेंटेटिव्ह वॅकन्सीज सगळ्या RRB पकडून 2570 जागेंचे जाहिरात या ठिकाणी येणार आहे JE साठी, RRB JE साठी. ओके, तर महाराष्ट्र पण विद्यार्थी फॉर्म भरतील आणि सगळ्या स्टेटमधले विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरणार आहे. ओके, काय पाहिजे रे तुमचं, तर त्या ठिकाणी तुमचं पाहिजे सिव्हिल. ओके, सिव्हिल इंजिनिअरिंग. आणि सिव्हिलमध्ये कोण, तर डिप्लोमाला विद्यार्थी फॉर्म भरू शकतो आणि डिग्रीचा विद्यार्थी सुद्धा हे फॉर्म भरू शकतो. डिप्लोमाचा पण विद्यार्थी आणि डिग्रीचा पण विद्यार्थी सिव्हिलमध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. कधीपासून तुम्ही फॉर्म भरू शकता रे, तर ओपनिंग डेट त्या ठिकाणी आहे 31 ऑक्टोबर. 31 ऑक्टोबर पासून याची फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे आणि लास्ट डेट असणार आहे 30 नोव्हेंबर. किती असणार आहे? 30 नोव्हेंबर याची लास्ट डेट असणार आहे. बरोबर आहे. 2023-24 मध्ये जे जाहिरात आली होती RRB JE ची, लास्ट डेट नंतर 4 महिन्यानंतर याचा पेपर झालेला होता. किती महिन्यानंतर? 4 महिन्यानंतर तुमचा CBT 1 या ठिकाणी झाला होता. स्टेजेस लक्षात घ्या. फर्स्ट स्टेज काय असणार आहे? Computer based test CBT 1. Second stage, जे पोरं CBT 1 qualify करणार ते सेकंड स्टेज CBT 2 ते द्यावे लागतील त्यांना. त्याच्यानंतर CBT 2 ज्यांची क्वालिफाय झाली त्यांचं होईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि जेईच्या पोस्टसाठी तर मेडिकल एक्झामिनेशन नाही झालं. जेईच्या पोस्टसाठी आपला तीनच आहे, CBT 1, CBT 2 आणि डायरेक्ट मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. इंटरव्ह्यू वगैरे काही गोष्टी या ठिकाणी नाही. ओके, म्हणून विद्यार्थ्यांनी तगडा अभ्यास करायचा आहे. ओके, चांगली पोस्ट आहे RRB JE ची. 30 ऑक्टोबर, 31 ऑक्टोबर पासून याचे फॉर्म प्रोसेस सुरू होणार आहे. CBT 1चा सिलेबस तुम्ही थोडा लक्षात घ्या. मॅथमॅटिक्सचे 30 प्रश्न 30 मार्काला. ओके, त्यानंतर जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग 25 प्रश्न 25 मार्काला. त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस 15 प्रश्न 15 मार्काला. त्यानंतर जनरल सायन्स 30 प्रश्न 30 मार्काला. म्हणजे CBT 1 it is almost तुमचा नॉन टेक्निकल आहे. यामध्ये सिव्हिलचे प्रश्न म्हणजे टेक्निकल ॲबिलिटीज तुम्हाला राहणार नाही. CBT 1चा पहिला पेपर एंटायर नॉन टेक्निकल, 100 प्रश्न 100 मार्क, 1.5 तासात तुम्हाला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. किती तासात? 1.5 तासात. कम्प्युटर बेस्ड CBT taste हे ठिकाणी असणार आहे. MCQ जे तुम्ही आतापर्यंत देतात, आतापर्यंत जे कोणते तुम्ही पेपर दिले आहेत, भूमी अभिलेख जसा तुमचा आहे, महाट्रान्सको जसा तुमचा असणार आहे, है ना, PMC जसा असणार आहे, असे सगळे पेपर तुमचे याच बेसिसवरती राहणार आहे. मग ज्या विद्यार्थ्यांनी CBT 2 qualify केली, ओके, त्या विद्यार्थ्यांना मग एलिजिबल करण्यात येईल CBT 2 साठी. मग CBT 2 मध्ये काय तरी तर परत जनरल अवेअरनेस 15 प्रश्न 15 मार्क, जे तुम्ही त्याचा ऑलरेडी अभ्यास केलाय कधी CBT 1 मध्ये, तर परत तुम्हाला करायची गरज नाही.
फिजिक्स अँड केमिस्ट्री परत 15 प्रश्न 15 मार्क. त्यानंतर बेसिक्स ऑफ कम्प्युटर अप्लिकेशन 10 प्रश्न 10 मार्क. त्यानंतर बेसिक्स ऑफ एन्व्हायरमेंट 10 प्रश्न 10 मार्क. आणि त्यानंतर तुमचं CBT 2 मध्ये मात्र असते टेक्निकल ॲबिलिटीज, म्हणजे सिव्हिलचे प्रश्न तुम्हाला 50 प्रश्न तुम्हाला 50 मार्कासाठी विचारला जाणार. असा परत CBT 2 चा पेपर 100 प्रश्न 100 मार्क, हा पेपर तुम्हाला 2 तासात सॉल्व्ह करायचा आहे, म्हणजे 120 मिनिटं या ठिकाणी दिलेले आहे. समजलं? तर CBT 1 पण तुम्हाला द्यायचं आहे, CBT 2 पण द्यायचं आहे. इंटरव्ह्यू वगैरे या ठिकाणी काही नाही. आता लक्षात घ्या, पेपर कधी होणार. ओके, तो ओपनिंग डेट तुम्हाला दिले 31 ऑक्टोबरला, क्लोजिंग डेट तुम्हाला दिले 30 नोव्हेंबरला आणि तुमचा पेपर CBT 1 चा या ठिकाणी होणार 15 मार्च पर्यंत. 15 मार्च 2026 पर्यंत तुमचा CBT 1 या ठिकाणी होऊन जाणार. CBT 1 मध्ये जे पोरं क्वालिफाय झाले मग त्यांना द्यावे लागतील CBT 2. परत तिथून 3 महिन्यानंतर म्हणजे जवळपास एक तुम्ही पकडा जून जुलै मध्ये तुमचा CBT 2 पण या ठिकाणी कंडक्ट केल्या जाणार. तर जे विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल आहेत त्यांनी पटापट ज्यावेळेस फॉर्म तुमचे सुरू होणार पटापट तुमचे फॉर्म सगळ्यांनी भरून घ्यायचे आहेत. 30 ऑक्टोबर 31 ऑक्टोबर पासून फॉर्म सुरू होत आहे. आता लक्षात घ्या, भूमी अभिलेखची एक्झाम म्हणजे जे तुमची डेट आहे ते पोस्टपोन झाली नाही. 13 आणि 14 शेवटचे 20 दिवस तुमच्याकडे आहेत. ओके, मग या 20 दिवसात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, जोरदार टेस्ट सिरीज आणि MCQ ची तयारी आता करायची आहे. ओके, त्यासाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय मिशन 20 डेज भूमी अभिलेख बॅच, ज्यामध्ये तुम्हाला सगळे MCQ, GSGK चे MCQ, reasoning ॲप्टिट्यूडचे MCQ, इंग्लिशचे MCQ आणि मराठीचे MCQ. Okay, so हे सगळे MCQ session wise तुमचे घेतले जाणार. MCQ reflection batch, ज्या विद्यार्थ्यांनी MCQ batch केली हे सेम MCQ तुम्हाला तुमच्या त्या भूमी अभिलेखच्या परीक्षेमध्ये दिसणार 100च्या 100. म्हणून आपण नाव ठेवलंय रिफ्लेक्शन बॅच. GSGK चे पण असणार त्याच्यामध्ये, जे मी घेणार MCQ, इंग्लिशचे रुचिता सुर्वे मॅडम घेणार, मराठीचे आपले सुनील सर घेणार, रिझनिंग ॲप्टिट्यूडचे विशाल सर घेणार, GSGK मी या ठिकाणी घेणार आहे. फक्त आणि फक्त 499 रुपये ही बॅचची फीज आहे. किती? 499. बॅचचे विद्यार्थी असेल जुन्या बॅचचे त्यांना फक्त 299 आहेत, नवीन विद्यार्थ्यांना 499 आहेत. 30 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होत आहे, लक्षात घ्या. 30 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होणार. आज ऍडमिशनचा आपण या ठिकाणी शेवटचा दिवस ठेवतोय. ओके, ऑलरेडी आपल्याला 1700 प्लस ऍडमिशन या ठिकाणी झाले आहेत. शेवटचे 250 ते 300 सीट या ठिकाणी पेंडिंग आहेत. ज्या विद्यार्थ्यांना आज ऍडमिशन करायचे त्यांनी करून घ्या. 499 जुन्या विद्यार्थ्यांसाठी, नवीन विद्यार्थ्यांसाठी, जुन्या विद्यार्थ्यांसाठी 299. विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचे असेल तर 8686349494 किंवा 9156232315 या नंबर तुम्ही ऍडमिशन करू शकता. तसंच प्रलय बॅच ऑलरेडी आपली सुरू झालेली आहे. मी यावरती पहिले लेक्चर घेतलंय एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचं. 24 तारखेपासून बॅचची सुरुवात झालेली आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळं तुम्हाला यामध्ये लाईव्ह आणि रेकॉर्डेड फॉर्म मध्ये भेटणार. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोड मध्ये तुम्ही ऍडमिशन करू शकता. फक्त आणि फक्त किती? आता या बॅचची फीस परत आपली आता रिवाईज झाली आहे 9,999 रुपयामध्ये तुम्ही प्रलय बॅच जॉईन करू शकता. WRD WCD 100% selection confirm. सोबतच या बॅचमध्ये तुम्हाला सेम फीजमध्ये 12,000 प्लस MCQचं जे आपलं बुक आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचं, हे तुम्हाला घरपोच पाठवलं जाणार. एवढंच नाही तर परत तुम्हाला WRD success guide हे पुस्तक सुद्धा तुम्हाला याच बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट तुमच्या घरी पाठवलं जाणार. 21 ही सब्जेक्टची थेरी यामध्ये आपण कव्हर केलेली आहे. पहिल्या बुकमध्ये MCQ, दुसऱ्या बुकमध्ये थेरी, हे झालं टेक्निकलचं. आणि सोबतच नॉन टेक्निकलचं सुद्धा तुम्हाला हे संपूर्ण बुक थेरी प्लस MCQचं पाठवलं जाणार. तिन्ही पुस्तकं तुम्हाला ऍडमिशन झाल्यानंतर लगेच घरपोच पाठवल्या जाणार आणि मग बॅच पण तुमची सुरू होणार. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये बॅच आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रलय बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 8686349494 या बॅचमध्ये सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. भूमी अभिलेखचं पुस्तक, okay, tremendous, okay, huge response आपल्याला या ठिकाणी भेटलाय विद्यार्थ्यांचा. ओके, तर ज्या आता दिवाळीच्या कारणाने काही विद्यार्थ्यांना पुस्तकं पोहोचू शकले नाही, ऑर्डर पण आपल्याला खूप जास्त होते, त्याच्यामुळे थोडा डिले झाला. ओके, बट आता हा डिले होणार नाही. ज्याही विद्यार्थ्यांना स्पेशल भूमी अभिलेखचं बुक पाहिजे आहेत, ओके, तुम्ही लगेच 9156232315 या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला लगेच भूमी अभिलेखचं बुक सुद्धा पाठवणार नाही. फास्ट ट्रॅक मोडवरती 2 ते 3 दिवसात तुम्हाला पुस्तक भेटून जाणार. 499 किती 449, 499 रुपयाला तुम्हाला हे बुक मिळणार आहे. ओके, 2 ते 3 दिवसात तुम्हाला बुक सुद्धा भेटून जाणार. थेरी प्लस MCQ सगळे याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. तर अशा प्रकारचा आपला होता आजचा व्हिडिओ. काही अडचण असेल तर हे 2 नंबर तुमच्याकडे दिलेले आहेत, दोन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. आता तुम्ही सांगा तुम्हाला आणखी कोणता व्हिडिओ पाहिजेत का, तुम्ही कमेंट सेक्शनवरती कमेंट करू शकता, जेणेकरून तो व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर लवकरात लवकर येणार. ओके, प्रत्येक डिव्हिजनमध्ये किती फॉर्म आले असं बोलून चालणार नाही. ओके, एवढ्या लवकर हे सांगता येणार नाही किती डिव्हिजन फॉर्म आलेत, बरोबर आहे, चालते. PMC Transco session नक्की घेऊया, GSGK series fine done. Okay, चालेल, करूया आपण सगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊया. भेटूया आपल्या पुढच्या टॉपिकमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.